Ijya, काय करायला लागलायस?
अगं आया, वार्षिक परीक्षेचं वेळापत्रक आले ग. उद्यापासून पेपर चालू होणार आहेत.
अभ्यास बी करा, नुसतं भीतीवर चिकटवून काय होत नाही. Ijya, तेवढं म्हशीला वैरण घालून घेईन, पाणी बी पाज, नंतर बस वाचत. काय वर्षभर काय झोपला होतास का काय?
होय आयो.
अरे Ijya, असा टंगळ मंगळ करत बसू, जा पेपराला.
अगं आया, अजून 2 तास आहेत.
आधी जा आणि पुस्तक वाचत बस जा तिथं. पॅड कुणाचं आहे रे?
अगं आया, शिव्या नवीन पॅड घेतलं ना, मग तुझं जुनं मी मागून घेतलं.
बरं असू दे, बरं पटकी ना जा. घेतलंयस का सगळं?
होय, आणि पाया पड.
अगं बाई, चांगला जाऊ दे बाई पेपर. जा, देवाच्या बी पाया पड जा.
आय, जातो ग.
अरे थांब, ही धर पैसे.
कशाला?
अरे पेन घेऊन जा.
अगं हाय पेन.
अरे ह्यो बंद पडला तर दुसरा असावा, जाताना एक घेऊन जा. नीट लिही बघ पेपर, गाळलेल्या जागा ते सगळं भरून घे. पहिला एका वाक्यात बिक्यात सगळं लिहायचं हा. आणि नाही काय आलं शेवटाला तर कुणाला तरी विचारून लिहे हा. तसं केलंयस ना अभ्यास सगळा? आणि पाक 3 तास झाल्याशिवाय पेपर काय देऊन येऊ नको घरला, काय खड्डा खणायचं नाही. बस तिथं, आठवते शेवटाला ती लिहून ये हा. देवा, माझ्या पोराला पेपर चांगला जाऊ दे र. तसं हुशार आहे माझं Ijya.
कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते.